नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sankalp I A S Academy मध्ये आपलं स्वागत आहे. मी निलेश आणि आपण आज पाहणार आहोत P R S monthly policy review. आपण या महिन्यापासून द प्रत्येक महिन्याचं जे मंथली पॉलिसी रिव्ह्यू आहे ते घेणार आहोत. आता फेब्रुवारी चालू आहे, तर हे आपण जानेवारी महिन्याचं मंथली पॉलिसी रिव्ह्यू घेणार आहेत. पी आर एसमध्ये जे लोकसभा, राज्यसभा याच्यामध्ये जे बिल प्लेस केले जातात त्याच्यावरती काही निर्णय घेतले जातात. सो पॉलिसी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत त्या दर महिन्याला पब्लिश केल्या जात असतात आणि आपल्याला एक्झामच्या दृष्टीनं हे एक महत्त्वाचं आहे. आपण जे रेग्युलर करंट अफेअर घेतो त्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी रिपीट झालेल्या दिसतील, पण तुम्हाला हे एक एकाच ठिकाणी पूर्ण डेटा त्या महिन्याचा मिळतो, म्हणून हे एक इम्पॉर्टंट आहे. जस्ट ओव्हरलुक करा, जस्ट एकदा नजरे घालून घाला या गोष्टी. ठीक आहे, तर आपण सुरुवात करूया. याच्यावरून प्रश्नही फ्रेम होत असतात मित्रांनो. तर पहिला आहे पार्लमेंट. पार्लमेंटचं बजेट सेशन स्टार्ट झालेलं आहे. तो कधी सुरू झालेलं आहे? जानेवारी एकतीस दोन हजार पंचवीस. आपल्याला माहिती आहे की एक फेब्रुवारीला बजेट प्लेस केलं जातं, त्याच्या एक दिवस आधी म्हणजे एकतीस जानेवारीला जे राष्ट्रपती असतात ते दोन्ही हाऊसेस म्हणजे राज्यसभा आणि लोकसभा यांच्या जॉईंट सेशनला ॲड्रेस करतात. त्यांचं एक जॉईंट सेशन असतं, त्याला ते ॲड्रेस करतात. आणि त्याच दिवशी म्हणजे एकतीस जानेवारीलाच इकॉनॉमिक सर्वे जो असतो तो टेबल केला जातो, म्हणजे तो ठेवला जातो सर्व सदनापुढे. म्हणजे बजेटच्या एक दिवस आधी प्रेसिडेंटचा ॲड्रेस होता आणि त्याच दिवशी इकॉनॉमिक सर्वे हा प्रेझेंट केला जातो. आता हे जे सेशन आहे याच्यामध्ये टोटल सत्तावीस सेटिंग होणार आहेत. ह्या दोन फेजमध्ये होणार आहेत. पहिला फेज असेल ते एकतीस जानेवारी ते तेरा फेब्रुवारी आणि सेकंड फेज असेल तो दहा मार्चपासून ते चार एप्रिलपर्यंत. म्हणजे हे जे बजेट सेशन आहे, हे जे आत्ता सेशन आहे ह्याला काय म्हणतात? बजेट सेशन म्हणतात. हे एकतीस जानेवारीला स्टार्ट होणार आहे आणि चार एप्रिलपर्यंत हे चालू राहणार आहे. तर आपले प्रेसिडेंट कोण आहेत? President of India Draupadi Murmu Murmu या जॉईंट सिटिंग जे आहे त्याला त्यांनी ॲड्रेस केलेला आहे. आणि त्यां जे गव्हर्नमेंटच्या उपलब्धी असतात, गव्हर्नमेंटने जे काय अचीव केलेलं आहे ते जनरली त्या पार्लमेंटमध्ये जे पहिलं भाषण होतं प्रेसिडेंटचं, राष्ट्रपतींचं, त्यामध्ये त्या गोष्टी नोट केलेल्या असतात. सो त्यांनी काय हायलाइट्स काही आपण पाहूयात की त्यांच्या भाषणामधले काय हायलाइट्स होते. पहिलं गव्हर्नन्स. तर गव्हर्नमेंटनं या काय केलेलं आहे तर रिपील केलेले एक हजार पाचशेपेक्षा जास्त ऑब्सोल्यूट लॉ, जे कायदे हे कालबाह्य झालेले कायदे होते पण ते कागदावरती होते, लिगल होते, तर ते आता काढून टाकलेले, आता अब्सोल्यूट झालेले आहेत, त्याचं आता काही कायदेशीर महत्त्व राहिलेलं नाही. त्याचबरोबर गव्हर्नमेंटनं लास्ट टू इयर्समध्ये दहा लाखपेक्षा जास्त परमनंट गव्हर्नमेंट जॉब दिलेले आहेत. लक्षात घ्या, हे दहा लाख हे गव्हर्नमेंट जॉब मागच्या दोन वर्षामध्ये गव्हर्नमेंटनं दिलेलं आहे असं त्यांनी आपल्या अभिभाषणामध्ये सांगितलेलं आहे.
सो त्याचबरोबर एट पे कमिशन कन्स्टिट्यूट केलेलं आहे, जे की गव्हर्नमेंट जे एम्प्लॉईज आहेत त्यांची सॅलरी वाढवेल. दुसरा पॉईंट आहे ॲग्रिकल्चर रिलेटेड. पी एम किसान सन्मान निधी आहे, या योजनेअंतर्गत एक्केचाळीस हजार कोटी आतापर्यंत डिस्पर्स केलेले. तुम्हाला माहितीच आहे की प्रत्येक शेतकरी आहे त्याच्या अकाउंटवरती एका वर्षामध्ये सहा हजार रुपये हे सरकार टाकत असतं, तर त्यालाच पी एम किसान सन्मान निधी असं म्हणतात. त्याचबरोबर इंडिया आता largest producer of milk, pulses आणि स्पायसेस झालेला आहे. सो ही एक आपल्यासाठी एक महत्त्वाची फॅक्ट आहे की इंडिया हा आता लार्जेस्ट प्रोड्युसर आहे जगामध्ये दूध, पल्सेस म्हणजे डाळी आणि स्पायसेस म्हणजे मसाले. तिसरा आहे हेल्थ. तर maternity maternal and infant mortality म्हणजे माता मृत्यूदर आणि एकदम अर्भक मृत्यूदर असतो, बाल मृत्यूदर आहे, त्याचे रेट्स कमी झालेले आहेत आणि टी बीच्या केसेस आहेत, ट्युबरक्युलोसिस आहेत, ते सुद्धा कमी झालेले आहेत. आणि आयुष्यमान भारत विषयी पण त्यांनी मेन्शन केलेलं आहे यामध्ये. त्यांनी सांगितलेलं की सत्तर वर्षापेक्षा जे जास्त वय आहे त्यांना हेल्थ इन्शुरन्स मिळतोय पाच लाखाचा ॲन्युअली एका वर्षाला. त्याचबरोबर पंच्याहत्तर हजार न्यू मेडिकल कॉलेजेस जे सीट्स आहेत, सीट्स इन मेडिकल कॉलेजेस हे क्रिएट केले जाणार आहेत, हे अभिभाषणामध्ये राष्ट्रपतींनी नमूद केलेलं आहे. सो हे आपल्याला सर्व फॅक्ट्स आहेत, हे आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत की गव्हर्नन्समध्ये काय येतं की कमीत कमी गव्हर्नमेंटनं काम के इन्फ इंट इन्फरन्स केला पाहिजे, इंटरफरन्स केला पाहिजे लोकांच्या दैनंदिन जीवनामध्ये. सो हे अब्सोल्यूट कायदे जे की ऑब्सोल्यूट झालेले आहेत, म्हणजे कालबाह्य झाले ते काढून टाकणं, त्याचबरोबर रेग्युलेशन्स वगैरे कमी करणं, त्याप्रमाणे बऱ्याच प्रोव्हिजन्स आहेत त्यांनी ज्या डिक्रिमिनलाइज केलेल्या आहेत, या गोष्टी ह्या मिनिमम गव्हर्नन्स, चांगला गव्हर्नन्स करण्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या आहेत. पुढचा आहे इकॉनॉमिक सर्वे काय म्हणतोय बघा, जो की जे फायनान्स मिनिस्टर आहे निर्मला सीतारामन यांनी हा एकतीस जानेवारी रोजी मांडलेला आहे. आता निर्मला सीतारामन यांनी आठव्यांदा हा अर्थसंकल्प मांडलेला आहे, आठव्यांदा. तो सलग आठ वेळा अर्थसंकल्प मांडणाऱ्या निर्मला सीतारामन ह्या पहिल्या अर्थमंत्री ठरलेले आहेत. सर्वात जास्त अर्थसंकल्प कोणी मांडलेला असेल तर आपले पूर्व प्रधानमंत्री मोरारजीभाई देसाई आहेत, त्यांनी सर्वाधिक म्हणजे दहा वेळा अर्थसंकल्प मांडलेला आहे. त्यानंतर आत्ता आपल्याला दिसतंय की निर्मला सीतारामन मात्र सलग आठ आठ वेळा मांडणाऱ्या पहिल्या ठरलेल्या आहेत. आता एक फॅक्ट आहे ज्या ही इकॉनॉमिक सर्वेची आहे, जी सर्व एक्झामसाठी महत्त्वाची आहे. इथून पुढच्या ज्या एक्झाम येतील सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंटच्या, ते आपल्याला पाठच पाहिजे. ते म्हणजे economic survey has estimated real G D P growth rate between six point three to six point eight. म्हणजे येणारं जे वर्ष आहे पंचवीस सव्वीसचं, यामध्ये भारताचा रिअल जी डी पी किती असेल तर six point three to six point eight percent असेल असं इकॉनॉमिक सर्वेनं सांगितलेलं आहे. दोन हजार चोवीस म्हणजे गत वर्षामध्ये हा जी डी पी जो आहे तो सहा पॉईंट चार टक्क्यानं वाढलेला आहे. सो जुना जो जी डी पी आहे त्याचा डेटा आता आलेला आहे आपल्याकडे, त्यामुळे ते आता त्यात काही फारसा चेंज होणार नाही. पण हा जो आहे हा एस्टिमेटेड आहे, हा अंदाजे जी डी पी आहे, तो आहे six point three to six point eight percent आहे. हा बऱ्याच एक्झाम्सला हा डेटा विचारला जाऊ शकतो. सो हे माहीतच पाहिजे. आता या वर्षी चा किती आहे तर six point three to six point eight. तुम्हाला रात्री बारा वाजता जरी झोपेतून उठवलं आणि विचारलं तरी तुम्हाला ते माहीत पाहिजे, six point three to six point eight. आता ते काय म्हणतात की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला जर का एक प्रगत राज्य, डेव्हलप्ड नेशन बनायचं असेल तर किती ग्रोथ रेट पाहिजे? Around eight percent per year for at least a decade. म्हणजे पुढचे दहा वर्ष कंटिन्युअस प्रत्येक वर्षाला आठ टक्क्याचा real G D P growth rate पाहिजे तरच भारत एक डेव्हलप्ड नेशन बनेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. सो या तिन्ही पण गोष्टी आपल्यासाठी महत्वाच्या आहेत. Risk to growth include possible possible commodity price shocks, elevated trade and geopolitical uncertainty. So जर भारताचा ग्रोथला काय हॅम्पर करू शकतं किंवा रोखू शकतं ते म्हणजे जिओपॉलिटिकल टेन्शन आहे, जसं की आता रशिया युक्रेन वॉर आहे किंवा काही गल्फमध्ये काही वॉर झाले, मिडल ईस्टमध्ये काही वॉर झाले, ते त्यामुळे जर कमोडिटीच्या प्राइसेस वाढलेलं आहे आणि भारत हा एक्सटेन्सिव्हली कमोडिटी इम्पोर्टवरती डिपेंड आहे, त्यामुळे भारताच्या ग्रोथला, जी डी पी ग्रोथला प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. पुढे पाहूयात आपण इन्फ्लेशन. तर दोन हजार रिटेल इन्फ्लेशन कधी दोन हजार पाच पाच पॉईंट चार दोन हजार बावीस तेवीस चोवीसला होतं, ते आता फोर पॉईंट नाईन पर्सेंट झालेलं आहे. म्हणजे रिटेल इन्फ्लेशन जे आहे ते कमी झालेलं आहे. सर्वेनी काय नोट केलेलं आहे की declining prices of imported commodities he favourable असेल इंडियाच्या डोमेस्टिक इन्फ्लेशनसाठी. जर आपलं जर तुम्ही इन्फ्लेशन बघितलं, महागाई जर बघितली तर ती मेनली कशामुळे वाढते तर कमोडिटीच्या प्राइसेस आहेत, क्रूड ऑइल आहे किंवा आपण जे इम्पोर्टेड गुड्स आहेत त्याच्या प्राइसेस वाढल्यामुळे आपले ते प्राइसेस वाढतात. आणि दुसरी गोष्ट काय आहे तर फूड इन्फ्लेशन आपल्या इथं जास्त झालं तर फूड इन्फ्लेशन म्हणजे कांदा, बटाटा, आपण त्याला टॉप म्हणतो, टोमॅटो, ओनियन, पोट पोटॅटो, ह्याचं जर खाण्याच्या पदार्थांचं किंवा तेलाचे इडिबल ऑइलचे प्राइसेस वाढल्या तर इन्फ्लेशन वाढतं. तर हे दोन महत्त्वाचे कारण आहे. तर इकॉनॉमिक सर्वे काय म्हणतंय की जर इम्पोर्टेड कमोडिटी हे जर आपण आपण तेल पण आयात करतो, खाद्यतेल ते आयात करतो आणि क्रूड ऑइल पण आयात करतो. सो याच्या कमोडिटीचे प्राइसेस जर का फेवरेबल राहिल्या तर आपलं जे डोमेस्टिक इन्फ्लेशन आहे ते सुद्धा एकदम कंट्रोलमध्ये राहील. फूड इन्फ्लेशन बघा हे सेवन पॉईंट फाईव्ह पासून एट पॉईंट फोर पर्यंत वाढलेलं आहे. सो रिटेल इन्फ्लेशन जे आहे रिटेल इन्फ्लेशन जे आहे ते कमी झालेलं आहे फाईव्ह पॉईंट फोरचं फोर पॉईंट नाईन, पण फूड इन्फ्लेशन जे आहे ते वाढलेलं आहे सेवन पॉईंट फाईव्हचं एट पॉईंट फोर पर्सेंट झालेलं आहे. आणि हे जे मेनली जे आहे फूड इन्फ्लेशन हे व्हेजिटेबल्स आणि पल्सेसच्या प्राइसेसमुळं वाढलेलं आहे. व्हेजिटेबल आणि पल्सेस, कडधान्य आणि भाजी पालेभाज्या या गोष्टींमुळे याचे फूड इन्फ्लेशन वाढलेलं आहे. सो हे आपल्याला एक महत्त्वाचं माहितीच पाहिजे. पुढे पाहूया Agriculture and allied activities. आता ॲग्रिकल्चर सेक्टर कितीने वाढलेलं आहे? तर दोन हजार सोळा सतरा पासून ते बावीस तेवीस हे जर पाच वर्षाचा आपण जर कालखंड बघितला तर ऑन अन ॲव्हरेज पाच टक्क्यांनी ॲग्रिकल्चर ग्रोथ झालेली आहे. सो हे चांगलं आहे ॲग्रिकल्चर ग्रोथ आपण कन्सिडर केली तर. ॲग्रिकल्चर इन्कम आहे हे पाच पॉईंट दोन टक्के ॲन्युअली वाढलेलं आहे. जे लास्ट डिकेडमध्ये कम्पेअर केलं तर six point two for non agriculture. So मागचा पूर्ण एक डिकेड कन्सिडर केला तर नॉन ॲग्रिकल्चर जे होतं ते सिक्स पॉईंट टू न वाढलेलं आहे, पण ॲग्रिकल्चर जे आहे ते five percent five point two पर्सेंटनं वाढलेलं आहे. सो नॉन ॲग्रिकल्चरपेक्षा ॲग्रिकल्चरचा ग्रोथ रेट हा कम्पॅरेटिव्हली कमी आहे. पुढे डिरेग्युलेशन हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आपल्या इकॉनॉमिक सर्वेमध्ये ही गोष्ट नमूद करण्यात आलेली आहे की ज्या मोठ्या कंपन्या आहेत, ज्या लार्ज एंटरप्राइजेस आहेत, त्या काही रेग्युलेशन आल्या तर त्याला ते स्वतःला ॲडजस्ट करतात त्या रेग्युलेशन प्रमाणे. परंतु जे स्मॉल, मीडियम आणि मायक्रो एंटरप्राइजेस आहेत ते चेंजेसला अडॉप्ट करू शकत नाही, कारण त्यांच्याकडे तेवढी कॅपॅसिटी नसते. त्यामुळे जर का एम एस एम ईंना तुम्हाला सपोर्ट करायचा असेल तर तुम्ही डिरेग्युलेशन केलं पाहिजे. आणि हे डिरेग्युलेशन कोणत्या एरियामध्ये केलं पाहिजे तर लँड, लेबर, ट्रान्सपोर्ट आणि लॉजिस्टिक. सो जमीन, आपले लेबर जे ॲक्ट आहेत, कायदे आहेत त्याबद्दल, ट्रान्सपोर्ट आहे, लॉजिस्टिक आहे, याच्या बाबतीमध्ये डिरेग्युलेशन केलेलं हवं जर का आपल्याला एम एस एम ईला सपोर्ट करायचं असेल तर. आणि आपण ऑलरेडी बघितलेलं आहे की फोर्टी फाईव्ह पर्सेंट जे आपलं एक्सपोर्टेड आहे ते M S M E through export generate होतो. त्यामुळं एक प्रकारे देशाच्या अर्थव्यवस्थेचं ग्रोथ इंजिन जर आपण म्हणलं तर ते एम एस एम ई होऊ शकतं. पुढे पाहूया. India's G D P estimated to grow by six point four percent in twenty four twenty five. So मागच्या वर्षीचा आहे, आपण वरच बघितलेलं आहे की मागच्या वर्षीचं जे आहे ते सिक्स पॉईंट फोर पर्सेंट आहे. आता हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. बघा, हे आपल्यासाठी I am P आहे. In twenty four twenty five public services estimated to register highest growth of nine point one percent. त्यानंतर कन्स्ट्रक्शन आणि फायनान्शियल सर्व्हिसेस, म्हणजे चोवीस पंचवीस मध्ये सर्वात जास्त कोणत्या सेक्टरमध्ये ग्रोथ झाली, त्यानंतर कोणत्या, त्यानंतर कोणत्या. सो वन टू थ्री जर आपण म्हणलं तर एक नंबरला जे ग्रोथ झालेली आहे ती झालेली आहे पब्लिक सर्व्हिसेस. सो एक नंबरला झालेली आहे पब्लिक सर्व्हिसेस जे की नाईन पॉईंट वन पर्सेंट आहे. सेकंड आहे कन्स्ट्रक्शन. सो इन्फ्रास्ट्रक्चरला जो गव्हर्नमेंटनं फोकस दिलेला आहे त्यामुळं construction almost eight point six पर्सेंटनं वाढलेलं आहे. त्यामुळे तुम्ही रिअल इस्टेटचे स्टॉक्स जरी बघितले किंवा इन्फ्रास्ट्रक्चरमधले जे स्टॉक्स आहेत भारता स्टॉक मार्केटमध्ये जे ट्रेड होतात त्यांच्या पण तुम्ही किमती पहा, ते प्राइसेस पहा, त्या स्टॉक्सच्या अतिशय वाढलेले आहेत. आणि थर्ड आहे फिनान्शियल सर्व्हिसेस.
फायनान्शियल सर्व्हिसेस याच्यामध्ये पण चांगली ग्रोथ झालेली आहे सेवन पॉईंट थ्री. तर आपल्याला हे एक्झाममध्ये विचारलंच होऊ शकतं की सर्वात जास्त कोण आहे किंवा असेंडिंग डिसेंडिंग ऑर्डर या प्रकारे विचारलं जाऊ शकतं. खाली हे बघा एक टेबल आहे, यामध्ये हा दोन हजार चोवीस पंचवीसचा आहे आणि इथे बघा पब्लिक सर्व्हिसेस हा नाईन पॉईंट वन पर्सेंटनं वाढलेले, एट पॉईंट सिक्स पर्सेंटनं कन्स्ट्रक्शन वाढलेले आणि सेवन पॉईंट थ्री पर्सेंटनं सर्व्हिसेस फायनान्शियल सर्व्हिसेस वाढलेले आहेत. जर तुम्ही मागच्या वर्षी बघितलं तर मॅन्युफॅक्चरिंग नाईन पॉईंट नाईननं वाढलेलं होतं आणि कन्स्ट्रक्शन पण नाईन पॉईंट नाईन वाढलं होतं, जे की एक नंबरला होतं आणि दोन नंबरला फायनान्शियल सर्व्हिसेस होतं. त्याच्या आधी जर तुम्ही बघितलं तर manufacturing minus two point two होतं, हे लक्षात घ्या. इथे मायनस टू पॉईंट टू होतं बावीस तेवीस मध्ये मॅन्युफॅक्चरिंग, जे nine point two nine point nine आणि नंतर आता फाईव्ह पॉईंट थ्री वर आले. पण तुम्ही जर कन्स्ट्रक्शन बघितलं तर कन्सिस्टंटली कन्स्ट्रक्शननं हा मेंटेन केलेला आहे नाईन पर्सेंट अराउंडचा ग्रोथ रेट. आपल्याला या वर्षीचं हे महत्वाचं आहे, पण हे पण तुम्हाला एक अंदाजे माहिती पाहिजे. जी डी पी बघितलं seven percent, eight point two percent and six point four percent. So तुम्हाला तिन्ही वर्षाचा जर G D P growth rate बघायचा असेल तर तुम्हाला तो इथे मिळून जाईल सेवन, एट पॉईंट टू आणि सिक्स पॉईंट फोर. आणि G V A gross value added बघायचं असेल तर six point seven percent, seven point two percent and six point four percent झालेला आहे. सो ह्याकडे आपल्याला एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं सुद्धा अतिशय महत्त्वाचे आहेत. गव्हर्नमेंटनं एट्थ सेंट्रल पे कमिशन स्थापन केलेली आहे, जे की जो सातवा पे कमिशन होतं ते दोन हजार सव्वीसमध्ये डेट त्याचा टाइम संपतोय आणि तिथून पुढे आपल्याला नवीन पे कमिशन लावावं लागणार आहे, म्हणून हा आठवा पे कमिशन सुरू करण्याचं किंवा लागू करण्याचं काम कॅबिनेटनं त्याला मंजुरी दिलेली आहे. पुढचं आहे कन्झ्युमर प्राइस इंडेक्स आहे, सी पी I inflation आहे, ते फाईव्ह पॉईंट सिक्स पर्सेंट होतं. तर होलसेल प्राइस इंडेक्सचं जे इन्फ्लेशन होतं ते टू पॉईंट थ्री पर्सेंट होतं. हे आपण थर्ड क्वार्टरसाठी बोलतोय चोवीस पंचवीसच्या. ठीक आहे. आता थर्ड क्वार्टर म्हणजे कोणता असतो? ऑक्टोबर ते डिसेंबरचा असतो. आज C P I inflation five point four होतं त्याच्या आधीच्या वर्षाचं आपण बघितलं तर, कारण थर्ड क्वार्टर ऑफ त्याच्या आधीचं वर्ष म्हणजे तेवीस चोवीस ते कम्पेअर केलं तर ते फाईव्ह पॉईंट फोर होतं, जे की आता फाईव्ह पॉईंट सिक्स झालेलं आहे, म्हणजे थोडं किंचित वाढलेलं आहे. तुम्हाला हा खालचा जो टेबल आहे त्यामध्ये तुम्हाला हे दिसून येईल पूर्ण एकाच ठिकाणी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये C P I inflation, food inflation आणि होलसेल प्राइस. तुम्ही बघा, हे बघा फूड इन्फ्लेशन हे सर्वात जास्त वाढलेलं आहे. भारतामध्ये जे इन्फ्लेशन वाढतं त्याला दोनच रिझन आहेत प्रायमरीली. एक आहे फूड इन्फ्लेशन, जे की खूप इरेग्युलर आहे, खूप अनसर्टन आहे, अचानक प्राइसेस वाढतात. आणि दुसरं आहे कमोडिटी प्राइसेस. कमोडिटी प्राइसेस म्हणजे यामध्ये काय येतं? क्रूड आहे, क्रूड ऑइल आहे, गोल्ड आहे, नॅचरल गॅस, त्याचबरोबर आपण जे बाहेरून काही गोष्टी इम्पोर्ट करतो त्या कमोडिटीच्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे मिनरल्स वगैरे, या गोष्टीच्या किमती वाढतात. त्यामुळे काय होतं तर लॉजिस्टिकच्या किमती वाढतात, ट्रान्सपोर्टच्या किमती वाढतात आणि त्याचा इफेक्ट एकंदरीत इन्फ्लेशन वाढण्यावरती होतो. सो एक हे आपलं सर्वसाधारणपणे हे पिक्चर आहे भारताच्या इन्फ्लेशनचं. आता पुढची न्यूज आहे SEBI releases consultation paper on social stock exchange. हे काय तेवढी इम्पॉर्टंट महत्वाची गोष्ट नाही आहे, फक्त तुम्हाला माहिती पाहिजे सेबीचा फुल फॉर्म काय आहे, Securities and Exchange Board of India. जे हर्षद मेहताचा हे झाला होता, का आपण काय म्हणू, हर्षद मेहताचं जे प्रकरण झालं होतं स्टॉक मार्केटमधलं, त्याच्यानंतर एक रेग्युलेटरी बॉडी हवी आणि त्यामुळे सेबीची स्थापना झालेली आहे नाईन्टी टूमध्ये. आता हे काय करतं की पूर्ण स्टॉक मार्केटवरती भारताचे पूर्ण भारताचं पूर्ण एन एस सी असो, बी एस सी, सगळे जे स्टॉक मार्केट आहेत, सगळे स्टॉक एक्सचेंजेस आहेत, त्याच्यावरती नजर ठेवण्याचं काम सेबी करत असते. आता हे सोशल स्टॉक एक्सचेंज म्हणजे काय, तर एक एन पी ओ म्हणजे not for profit organisation असतात. ह्या ऑर्गनायझेशन कोण आहेत तर charitable trust, societies and companies, ज्या की Indian Trust Act, Public Trust Law, त्यानंतर Societies Registration Act eighteen sixty, Companies Act दोन हजार तेरा या अंतर्गत जे स्थापन झालेले आहेत त्यांना not prof not for profit असं म्हणलं जातं. आता हे सोशल एंटरप्राइजेस काय आहे ते बघूया. सोशल एंटरप्राइज काय आहेत? तर ज्या एंटरप्राइजेस आहेत किंवा ज्या not for profit organisation आहेत ज्या की हंगर म्हणजे भूकमारी, उपासमारी आणि गरिबी हटवण्यासाठी काम करतात किंवा जे एज्युकेशन प्रमोट करण्यासाठी काम करतात, एन्व्हायरमेंटच्या सस्टेनेबिलिटीसाठी जे काम करतात, national protect national heritage protect करण्यासाठी जे काम करतात, असं एकंदरीत ज्या एन जी ओ टाईप म्हणू आपण जे काम करतात त्यांना हे सोशल एंटरप्राइजेस म्हणलेलं आहे. आणि ह्या सोशल एंटरप्राइजेसचं पण रजिस्ट्रेशन झालं पाहिजे असं सेबीचं म्हणणं आहे. आणि अशा ऑर्गनायझेशन ज्यांनी पैसे जरी त्यांना मार्केटमधून उभा करायचे नसले तरी सुद्धा त्यांनी सेबीकडे स्वतःला रजिस्टर्ड केलं पाहिजे, अशी ही न्यूज आहे. आपल्याला एक्झामच्या दृष्टीने काही फारशी महत्त्वाची नाही, तुम्ही लक्ष नाही दिलं तरी चालेल. Finance Ministry approves credit guarantee scheme for M S M E. तुम्ही काल मागच्या एक दोन दिवसाच्या करंट अफेअर्समध्ये बघा, आपण हे डिटेलमध्ये घेतलेलं आहे की एम एस एम ईच्या प्रगतीसाठी किंवा एम एस एम ईला सपोर्ट म्हणून गव्हर्नमेंटनं ही स्कीम लॉन्च केलेली आहे की क्रेडिट गॅरंटी स्कीम आहे. ही स्कीम अंतर्गत National Credit Guarantee Trustee Company Limited जी केलेली स्थापन ही सिक्स्टी पर्सेंट जे लोन आहे त्याला एक प्रकारे म्हणजे गॅरंटी प्रोव्हाइड करेल. तर हे महत्त्वाचे आहे. आणि हे लोन मॅक्सिमम कितीपर्यंत असेल तर एका कंपनीला शंभर कोटीपर्यंत असेल. त्याचबरोबर आपण बघितलेलं आहे की मी इन्व्हेस्टमेंट जी आहे ती वन करोडची आहे, ती टू पॉईंट फाईव्ह करोडपर्यंत केलेली, त्यामुळे जास्तीत जास्त ज्या कंपनी आहेत ते याच्या ॲम्बिटमध्ये येऊ शकतील.
आता U U G C issues draft regulation for appointment of faculty and vice chancellor. आपल्यासाठी एवढी महत्त्वाची न्यूज नाही आहे ही, सो आपण इग्नोर करूया त्याला. पुढे Supreme Court strikes down domicile based reservation in P G medical institutions. He three बेंचनं supreme कोर्टच्या काही हे दिलेले रुलिंग दिलेलं आहे की मेडिकल कॉलेजेस जे आहे त्याचं पी जी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट ज्या डिग्रीज आहेत म्हणजे एम डी वगैरे जे आहेत त्याच्यासाठी रेसिडन्स बेस्ड म्हणजे डोमिसाईल बेस्ड म्हणजे महाराष्ट्र असेल तर महाराष्ट्रातल्या मुलांना पहिल्यांदा किंवा कर्नाटकमधले एखादं कॉलेज असेल तर ते कर्नाटकातल्या मुलांना पहिल्यांदा रिझर्वेशन. हे जे रिझर्वेशन आहे रेसिडन्स बेस्ड किंवा डोमिसाईल बेस्ड रिझर्वेशन जे आहे ते फंडामेंटल राईट जे आहे इक्वॅलिटी, राईट टू इक्वॅलिटी जे आर्टिकल चौदा आहे त्याचं व्हायोलेशन करतंय असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. मग आता मुद्दा काय येतो की मग हे डोमिसाईल बेस्ड रिझर्वेशन दिलं पाहिजे का किंवा एक रहिवाशाच्या कारणास्तव रिझर्वेशन दिलं पाहिजे का? मग आपण जर बघतो एमबीबीएसला वगैरे ह्या रिझर्वेशन दिले जातात तर इथे मग रिझर्वेशन कसं दिलं पाहिजे? तर कोर्टचं असं म्हणणं आहे की एमबीबीएस वगैरे ज्या डिग्री आहेत त्या लोकल नीड्स आणि गरजांसाठी गरजेच्या आहेत, पण पीजी जे आहे ते एक स्पेसिफिक नॉलेज आहे आणि ती ते मेरिट बेसच असलं पाहिजे. सो जे हायर एज्युकेशन आहे, जे स्पेशलायझेशन आहे ते एक मेरिट बेस दिलं पाहिजे असं एक इथं म्हणणं सुप्रीम कोर्टानं दिलेलं आहे. आता बघूया हा पुढे यावरती काय डेव्हलपमेंट अजून येतील. J P C submits report on Waqf bill. आता वक्फ जो ऍक्ट आहे, बऱ्याच लोकांना हे माहिती नाही की हा ऍक्ट फारसा जुना नाही आहे, हा एकोणीसशे पंच्याण्णवचं एक बिल होतं. त्याच्यामध्ये बऱ्याच काही अशा इरेग्युलरिटीज होत्या, बऱ्याचशा शॉर्टकमिंग्स होत्या ज्यामुळे सामान्य लोकांना काही प्रॉब्लेम फेस करावे लागले होते आणि त्यामुळे हे लोक कोर्टमध्ये गेल्यानंतर काही सोशल टेन्शन्स क्रिएट झालेले होते गेल्या काही वर्षामध्ये. आणि त्यामुळे विरोधक वर विरोधकांनी ही पण मागणी केली, सत्ताधाऱ्यांनी पण ही मागणी केली होती आणि त्यामुळं एक जॉईंट पार्लमेंटरी कमिटी स्थापन झालेली होती यामध्ये. आणि ह्या ज्या कमिटीने काय आता रिपोर्ट दिलेला आहे त्यांचा, आणि यामध्ये मग हे वक्फ बाय युजर नावाचं जे एक आपण म्हणू की प्रोव्हिजन होती, वक्फ बाय युजर म्हणजे एखाद्या व्यक् म्हणजे एखाद्या गोष्टीचा वापर होतोय त्या कारणासाठी म्हणून मग ती वक्फची प्रॉपर्टी आहे. आपण बघतो रस्त्यावरती कुठं पण एखादा आपण एखादा दर्गा वगैरे बांधला किंवा एखादं काही बांधलं आणि त्याला जर का ते वापर झाला त्याच कारणासाठी पुढचे काही काळ, तर ती वक्फची प्रॉपर्टी होऊन जाणार ती आणि त्याच्या आजूबाजूची. सो हे जे एक अँबिग्युअस हे होतं की त्याची ओनरशिप मॅटर्स करत नाही, जर तिथं तो त्या गोष्टीचा हे झालेलं आहे, काम झालेलं आहे, तर ती त्या रिलिजनची झाली.
So असा इथे एक वक्फ बाय युजर होता, तो क्लॉज काढून टाकलेला आहे. आता प्रूफ ऑफ प्रॅक्टिसिंग इस्लाम, म्हणजे पूर्वी काय होतं की कोणताही व्यक्ती, कोणताही कोणत्याही रिलिजनचा व्यक्ती एखादी प्रॉपर्टी वक्फला देऊ शकत होता. पण आता ते काय, त्यांनी तो काढलेला आहे आणि त्यांनी सांगितले की बाबा ऍटलिस्ट पाच वर्ष तो व्यक्ती धर्म फॉलो करू शकला पाहिजे. म्हणजे आता वक्फ ही रिलेटेड टू इस्लाम आहे, तर इस्लामचा फॉलो त्यांनी पाच वर्ष पूर्वी करत असला पाहिजे, तरच तो डोनेट करू शकतो. तिसरी गोष्ट आहे जे गव्हर्नमेंटच्या प्रॉपर्टीज आहेत. आता मिनिस्ट्री ऑफ मायनॉरिटी अफेअर्स काय म्हणते, पाच हजार नऊशे त्र्याहत्तर ज्या गव्हर्नमेंटच्या प्रॉपर्टीज आहेत पंचवीस स्टेटमध्ये, ह्या म्हणजे गव्हर्नमेंटची प्रॉपर्टी लक्षात घ्या, सरकारची जमीन आहे ती वक्फ जमीन म्हणून किंवा वक्फची प्रॉपर्टी म्हणून डिक्लेअर करण्यात आलं होतं. एवढ्या त्यांना स्वीपिंग पॉवर्स दिलेल्या होत्या. तर आता गव्हर्नमेंट म्हणते की ज्या गव्हर्नमेंटच्या प्रॉपर्टी त्या गव्हर्नमेंटच्या आहेत, वक्फचा काही संबंध नाही आहे. सो हे तिसरी एक चेंज त्यामध्ये केलेला आहे. आणि त्याचबरोबर आता कंपोजिशन ऑफ वक्फ ट्रिब्युनल आहे, त्याच्यामध्ये पण चेंजेस सुचवलेले आहेत. पुढे बघूयात, Ministry invites comments on draft digital personal data protection rule. So आता हा एक कमेंट्स इन्व्हाइट केलेले आहेत. ही गोष्ट आता इथून पुढे डेव्हलप होईल, पुढचे काही काळ ह्याच्यावरती काम चालेल. जेव्हा फायनल याचा ड्राफ्ट येईल किंवा फायनल रूल्स वगैरे येतील त्यावेळेस आपण हे पूर्ण डिटेल्समध्ये पाहूया. आता एवढं महत्त्वाचं नाही आहे. Amendments to Aadhaar authentication for good governance rule twenty twenty notified. Ministry notifies rules for management of waste generated from end of life vehicles. आपल्यासाठी या एवढ्या इम्पॉर्टंट नाही एक्झामच्या दृष्टीनं. पुढे ministry notifies rules regarding exploration and production operations in offshore areas, not important. Ministry changes registration process for local cable operators, आपल्यासाठी गरजेचं नाही आहे. Commerce ministry introduces scheme allowing free duty. आता ड्युटी फ्री इम्पोर्ट डायमंड्स म्हणजे जे तुम्ही एखादी कंपनी आहे ती डायमंड इम्पोर्ट करते, त्याच्यावरती व्हॅल्यू ॲड करून ते डायमंड जर एक्सपोर्ट करत असेल तर त्या कंपन्यांना डायमंड इम्पोर्टसाठी झिरो पर्सेंट फी लावली जाणार आहे, असं कॉमर्स मिनिस्ट्रीनं एक निर्णय घेतलेला आहे. आता यामध्ये रिझन काय आहे, ह्यासाठी त्यांनी काहीतरी कंडिशन्स पण टाकलेले आहेत. ते म्हणजे one point five million U S डॉलरचे त्यांनी दरवर्षी एक्सपोर्ट केलेलं असलं पाहिजे. One point five million dollar म्हणजे अराउंड एकशे वीस ते एकशे तीस कोटीचे डायमंड्स त्यांनी दरवर्षी एक्सपोर्ट केलेले असले पाहिजे आणि पॉलिश डायमंड्स एक्सपोर्ट केले पाहिजे. आणि टोटल त्यांचं जे गुड्स आहेत ते पंचवीस मिलियन डॉलर म्हणजे दोनशे कोटीचे त्यांनी टोटल एक्सपोर्ट केले पाहिजे. त्यापैकी एकशे वीस कोटीपेक्षा जास्त अमाऊंट ही त्यांनी पॉलिश डायमंड म्हणजे जे इम्पोर्ट केलेले डायमंड आहेत ते पॉलिश करून व्हॅल्यू ॲड करून ते एक्सपोर्ट केलेले असले पाहिजे. जर ह्या कंडिशन तुम्ही क्वालिफाय करत असाल तर तुम्ही हे ड्युटी फ्री इम्पोर्ट डायमंडचे करण्यासाठी इलिजिबल होता. हे स्कीम एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू केली जाईल असं म्हणलेलं आहे. पुढे आहे Consumer Affairs Department releases draft releases draft rule to synchronize time across India. So आता एक प्रकारे पूर्ण भारतामध्ये एकच टाइम असला पाहिजे, कुठेही टाइममध्ये बदल नसला पाहिजे. No person or entity Will be allowed to use, display or record time in format other than I S T, Indian Standard Time, for official and commercial purpose. हे आता कंझ्युमर अफेअर डिपार्टमेंटनं सांगितलेलं आहे. सो हे एवढंच आहे या महिन्याच्या पूर्ण जे कायदेशीर बाबी म्हणू आपण, जे की लेजिस्लेटिव्ह प्रोसिजर्स झालेले आहेत, रूल्स, अमेंडमेंट्स, ॲक्ट्स आणि बिल्स जे काही जानेवारी महिन्यामध्ये झालेलं आहे ते आपण या एका न्यूजमध्ये कव्हर केलेलं आहे. असे हे शॉर्ट आणि कमीत कमी याच्यामध्ये आहे. याच्या बाहेर हेच गोष्टी तुम्हाला परत रिपीट होतील. आपण यातल्या काही गोष्टी मागे पण पाहिलेल्या आहेत, ज्यावेळेस त्या करंट अफेअरमध्ये न्यूज म्हणून आल्या होत्या त्यावेळेस पण आपण यातल्या काही गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. सो आपण आता हे जे दर महिन्याच्या सुरुवातीला मागच्या महिन्याचा पूर्ण जे पी आर एस आहे ते आपण कव्हर करत जाऊया, जेणेकरून आपल्याला रिपिटेशन ऑफ वर्क किंवा रिपिटेशन ऑफ त्या गोष्टी होणार नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही सजेशन असतील तर त्या सजेशन कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. मित्रांनो, कमेंट करा. कमेंट केल्यानंतर एक इंटरॅक्शन होईल, जेणेकरून की आपल्याला आपले प्रोडक्ट आणखी चांगल्या प्रकारे मांडता येईल. धन्यवाद.